राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
बालक्रीडा बाल बालक्रीडा सन्मुख लीला, मृत्युका भक्षण लीला, दाऊ बंधन लीला, गोवर्धन धारण लीला, अथर्व लीला, सात्विक लीला, राजस लीला, तामस लीला, जगपालन लीला, जग संहार लीला, सत्कर्म लीला, बहिरंग लीला आणि अध्यात्म प्रधान लीला. किती झाल्या? तुम्हाला म्हणलं ध्यानात ठेवा. किती झाल्या? मी सांगितलं ध्यानात ठेवा. बाललीला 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 किती झाल्या? एकच झाली ना. बाललीला अण्णा, बालक्रीडा मोजा, बाललीला बालक्रीडा, सन्मुख लीला, मृत्युका भक्षण लीला, दाऊ बंधन लीला, गोवर्धन धारण लीला, अथर्व लीला, सात्विक लीला, राजस लीला, तामस लीला, जगपालन लीला, जगसंहार लीला, सत्कर्म लीला, बहिरंग लीला, अध्यात्म प्रधान लीला. कोणत्या कोणत्या? मी सांगा ना, तुम्ही सांगा ना. विठाला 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 विठाला. भगवंताच्या लीला, भगवंताचं चरित्र आहे. चरित्र पवित्र आणि सुसूत्र. काय काय काय? चरित्र पवित्र आणि सुसूत्र. अरे वा, टाळ्या वाजवा अण्णा करता. आत्मशिक लक्ष माझ्याकडे तुमचं. चरित्र पवित्र आणि सुसूत्र. रामाचं चरित्र पवित्र आणि सुसूत्र. भगवान कृष्ण परमात्म्याचं चरित्र पवित्र आणि विचित्र. भगवान कृष्ण परमात्मा कपडे चोरतात रघुनाथ महाराज का कपडे पुरवतात? कपडे पुरवतात. चो गवळणीचे कोणी चोरले? त्यांनी चोरले. भगवान कृष्ण परमात्मा पाळणारा का लढणारा? लढणारा. देव पाळले नाहीत का? सोरटे सोमनाथच्या पुढे गेल्यानंतर मी अण्णा संग गेलो होतो डाकूरजी, भगवान तिथं रणांगणातून अशा प्रकारचे पळून गेलेले आहे. अण्णा तुमच्यामुळे द्वारकाधाम झालं. भगवान रणछोड हा सर्व दर्शन सर्व तीर्थ झाला. विठाला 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 विठाला. द्वारका धामाला गेल्यानंतर त्या ठिकाणी भगवान रणछोड भगवंताचं मंदिर आहे. रणछोड सोरटे सोमनाथच्या पुढे डाकोर जिल्हा, तिथं भगवान रणांगणातून पळून गेलेले आहे. तिथं भगवंताला रणछोड नाव पडलेलं आहे. भगवान परमात्मा लढणार आहे, भगवान परमात्मा पाळणार आहे. भगवान परमात्मा चालक का मालक? जाऊ द्या, मी सांगतो ऐका. जगाचा चालक, सृष्टीचा पालक, लक्ष्मीचा मालक, देवकीचा बालक आणि अर्जुनाचा शालक. काय काय काय? जगाचा चालक, सृष्टीचा पालक, लक्ष्मीचा मालक, देवकीचा बालक आणि अर्जुनाचा शालक. मी तुम्हाला कृष्ण सांगणार आहे. कृष्ण परमात्म्याचं काय काय आहे ऐका ऐका. शौर्य आणि धैर्य. शौर्य म्हणजे पराक्रम गाजवणे आणि धैर्य म्हणजे संकट आलं तर एकट्याने लढणे. भगवान एकटाच लढत होता का? चतुरा तू शिरोमणी गुण लावण्याची आणि भगवंताचं चरित्र आहे आणि परमात्म्याचे पोवाडे. भगवान चरित्राला अशा प्रकारचं सुरुवात करतायत. भगवान गल्लीमध्ये अशा प्रकारच्या खोड्या करू लागले. गल्लीत गेले, आवाज दिला, पेंड्या सुदामा, वरजा वाकडा बोबडा वसुधामा, श्रीधामा म्हणून आवाज दिला की सगळे गोपाळ पळत पळत यायचे आणि कोणाच्या पण घरामध्ये घुसायचे. मिळवून गोपाळ घरामध्ये श्री काना, धरू जाता पळून जातो यादवांचा राणा.